हे महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार आठ. त्यानंतर नुकतंच मला वर्ल्ड कल्चरल एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन कमिशनचे डॉक्टरेट मिळालेली होती. साधारण गेल्या काही वर्षात केलेल्या कामगिरीची आज एक छानपैकी आज एक फोटो फ्रेम तयार झालेली आहे. हे ठाणे महापालिकेचा ठाणे गुणीजन, ठाणे महापालिकेचा ठाणे गौरव, पश्चिम बंगाल येथील नव्या फाउंडेशनचा राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान पुरस्कार, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकताच गेल्या वर्षी मला चौथा स्तंभ सन्मानपत्र पुरस्काराने दिला, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार म्हणून. याशिवाय काश्मीरमधील ग्लोबल ह्युमन राईट ट्रस्टचा मिळाले डॉक्टरेट, यासोबतच एशियन आयकॉन अवॉर्ड यांनी माझं एक प परिचयपत्रक त्यांनी तयार करून आज मला सन्मानित केलेलं होतं. याबरोबरच ग्लोबल ह्युमन ट्रस्टचा हा एक अवॉर्ड त्यांनी मला पाठवला होता चांगला मोठा. त्याच्यानंतर प्राईड भारत अवॉर्ड, त्यानंतर आमच्या ठाणे जिल्हा पत्रकार संघाने माझं एक कौतुक केलेलं. यासोबतच उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार हा दुसराही मला दोन हजार नऊमध्ये मिळालेला होता. त्याच्यानंतर भारत गौरव सन्मान सर्टिफिकेट मला गेल्या वर्षीच मिळालं होतं. अशा अनेक मला आता गेल्या माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत जवळपास चाळीस एक अवॉर्ड्स आज मिळालेले आहेत. आणि त्याचंच आज हे एक मी माझ्या छोट्याशा घरात एक एक माझं एक अवॉर्डचं एक सन्मान असा एक चित्र तयार केलेलं आहे. आणि ह्या मिळालेल्या सर्व ट्रॉफ्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आहे महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट ज पत्रकार पुरस्कार, त्याच्यानंतर हा ठाणे गौरव, हा सारस्वत चैतन्य गौरव सोहळा पुरस्कार होता. त्याच्यानंतर काँग्रेस पक्षातर्फे आम्हाला स्वर्गीय राजीव गांधी पर्यावरण भूषण पुरस्कार मिळाला होता. याशिवाय चौथा स्तंभ पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे. त्याच्यानंतर ठाणे गौरव पण इकडे या ठिकाणी आहे. चौथा स्तंभाचा सुद्धा एक अवॉर्ड मिळाला होता, त्याचं एक ट्रॉफी माझ्यासमोर ठेवलेली आहे. असे असंख्य मला पुरस्कार मिळाले, असंख्य म्हणण्यापेक्षा भर भरपूर पुरस्कार मिळाले. आज पर्याय म्हणजे पत्रकारिता करत असताना एक याची म्हणजे खूप छान मला एक आनंददायी गोष्ट म्हणावी लागेल माझ्यासाठी.
याशिवाय खाली जे पुरस्काराचे आहेत, एशियन आयकॉन अवॉर्ड, राष्ट्रीय शिक्षा शिक्षा सन्मान, प्राईड ऑफ भारत अवॉर्ड, त्याच्यानंतर नॅशनल आयकॉन अवॉर्ड, रवींद्रनाथ रत्न पुरस्कार मिळाला होता. ह्याची जर सीमा बघितली तर साधारण म्हणजे राज्यस्तरीय आहेत, राष्ट्रीय लेवलचे आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही अनेक मला पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. आणि याशिवाय मला तीन डॉक्टरेट मिळाल्या होत्या, म्हणजे मानद डॉक्टरेट, ऑनररी डॉक्टरेट मला तिघांनी दिली होती. विश्व मानवाधिकार संस्था आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी ग्लोबल वर्ल्ड ह्युमन राईट वेलफेअर फाउंडेशनचं मिळालेलं होतं, world cultural and environment protection कमिशनचाही मला डॉक्टरेट मिळालं होतं. म्हणजे एन्व्हायरमेंट म्हणजे जर्नलिझम अँड एन्व्हायरमेंट सायन्स या विषयावरती मला त्यांनी डॉक्टरेट दिली होती. यासोबत अमेरिकेचा certificate of the world achiever बुकमध्येही माझं नाम नामांकन केलेलं होतं. India star world record, national icon award, Varti wellness लाईव्हने या ठिकाणी वरती वेलनेस लाईव्हने देखील माझं परिचयपत्रक तयार केलेलं आहे. अक्षर म्हणजे सामाजिक संस्था कल्याणच्याही मला त्यांनी Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam वाचन प्रेरणा पुरस्कार दिला दे देऊन सन्मानित केलेलं होतं. एवढे सगळे मला आज पुरस्कार मिळाले आणि हे सगळं माझ्या पत्रकारिता क्षेत्रात गेल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीतली माझा हा म्हणजे अमूल्य ठेवा मी या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध केलेला आहे. आणि यासाठी तुम्हाला म्हणजे सर्वांचं त्यामध्ये खूप जणांचं माझं सहकार्य देखील खूप आहे. म्हणजे मी माझं एक माझंही म्हणत नाही की माझे मित्रमंडळी असतील, पत्रकारितेत मित्रमंडळी असतील, तसे अनेकांनी मला ह्यासाठी खूप मदत केलेली आहे. यासाठी सर्वांचा मी आभारी आहे.